ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवणी परिसरात वेळअमावस्या मोठ्या उत्साहात साजरी. देवणी तालुक्यातील विविध ठिकाणी असनी, सावरगाव, वलांडी, लासोना येथे गुरुवारी शेतामध्ये घोप घालून लक्ष्मीची तर अल्लाची, गौतम बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करून वेळ अमावस्या साजरी करण्यात आली.
देवणी खुर्द सरपंच यशवंत कांबळे, रमेश कांबळे, तुकाराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य माधव रणदिवे, आनंदराव रणदिवे, सोपान गायकवाड, रेखा सूर्यवंशी, दिनेश साखरे, हंचनाळ शिवारात राम पाचले, नरेंद्र महाराज शिष्य परमेश्वर पाचले, गजानन गायकवाड, उपसरपंच अजनीकर, रमेश गायकवाड, बसवराज पतंगे, ग्रामसेवक मनीषा आसोले, भगवान डाकरे, झेंटिंग पाचले, रोहन पाचले, महादेवी बिरादार, नरसाबाई डब्बे, रयवता पाचले, राधा पाचले, सुनील याळे, नैतिक डब्बे, छबुताई पाचले आदी उपस्थित होते. तसेच देवणी परिसरात वेळ अमावस्यानिमित्त शेताशेतात आबालवृद्धांसह अनेक जण झोके, पतंग उडवण्याचा आनंद घेत होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, देवणी.